हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या एकवीस जून वार आहे शनिवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे योगिनी एकादशी. प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येतात आणि प्रत्येक एकादशीचं महत्व हे वेगवेगळं असतं. ज्येष्ठ कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीला योगिनी एकादशी असं म्हटलं जातं. तर या योगिनी एकादशीला व्रत केल्यामुळे व्यक्तीच्या त्याच्या मागील जन्मातील आणि या जन्मातील पापांपासून मुक्ती मिळते असं म्हटलं जातं आणि म्हणून हे व्रत अतिशय महत्वाचं मानलं जातं. तसेच या दिवशी व्रत केल्यामुळे अठ्ठ्याऐंशी हजार ब्राह्मणांना भोजन दिल्याच्या बरोबरीचं शुभ फळ हे मिळत असतं. योगिनी एकादशीचं व्रत केल्यामुळे मोक्ष प्राप्ती होते, म्हणजेच मृत्यूनंतर स्वर्गामध्ये स्थान मिळतं आणि म्हणून या दिवशी अनेक जण व्रत करत असतात. हे व्रत केल्यामुळे चांगलं आरोग्य, सुख समृद्धी प्राप्त होते. या व्रताने व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. कुटुंबात सुख, शांती आणि आनंद मिळत असतो. जर एखाद्या व्यक्तीला शाप मिळाला तर या व्रताने तो शाप सुद्धा यामुळे नष्ट होतो असं आपल्या पुराणामध्ये सांगितलं आहे. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी असे उपाय आणि सेवा या केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. उद्या शनिवार योगिनी एकादशीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण या दोन वस्तूंचं दान नक्की करा. हे दान केल्यामुळे घरात चोहोबाजूनी पैसा येईल, सात पिढ्यांचं दारिद्र्य गरिबी नष्ट होऊन तुमचं नशीब हे पलटल्याशिवाय राहणार नाही. तर अशा कोणत्या दोन वस्तूंचं दान करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी ज्या वस्तूंचं दान करायला सांगणार आहे तर त्या दोन वस्तूंचं दान तुम्ही उद्या दिवसभरामध्ये कधीही करू शकता. योगिनी एकादशी आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप महत्वाची मानली जाते आणि शास्त्रानुसार या दिवशी दान करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, प्रत्येक कामामध्ये तुम्हाला अपयश येत असेल किंवा तुमच्या मनामध्ये भरपूर काही इच्छा आहेत आणि तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही भरपूर प्रयत्न कष्ट करता पण तुमच्या कष्टाला मेहनतीला यश मिळत नसेल, जर तुमच्या कुंडलीमधले ग्रह हे कमकुवत असतील तर आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही आणि आपल्या कोणत्याही इच्छा मनोकामना या पूर्ण होत नाहीत. तर पण काही दिवसांचं महत्व जे आहे तर ते खूप असतं. या दिवशी वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त असतात आणि जर आपण या दिवशी काही प्रभावी उपाय सेवा जर केल्या तर त्या दिवसांचं शुभफळ हे आपल्याला प्राप्त होत असतं आणि म्हणूनच आपल्याला या दोन वस्तू ज्या आहेत तर त्या वस्तूंचं दान करायचं आहे. या दोन वस्तू जर आपण या दिवशी दान केल्या तर आपल्या घरामध्ये चोहोबाजूने पैसा येऊ लागेल.
जर पैसे येण्याचे मार्ग हे बंद झालेले असतील तर तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल तर तुम्ही हा उपाय आवर्जून करा. जर तुम्ही या दोन वस्तूंचं दान उद्या योगिनी एकादशीला केलं तर तुमचं नशीब हे बदलल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या नशिबाचा भाग्योदय हा नक्की होईल. आता या वस्तूंचं दान करण्यापूर्वी तुम्हाला उद्या योगिनी एकादशीला सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. त्यानंतर जर तुमच्या देवघरामध्ये भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे, नसेल तर तुम्ही बाळकृष्णांच्या मूर्तीवरती अभिषेक करू शकता. यानंतर भगवान विष्णूंना पिवळी फुलं अर्पण करायची आहेत, पिवळ्या रंगाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे, त्यामुळे तुम्ही केळी सुद्धा अर्पण करू शकता. धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. तुमच्या देवघरासमोर बसूनच तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा होईल तेवढा जास्तीत जास्त जप हा करायचा आहे. त्यानंतर तुम्ही या दोन वस्तूंचं दान जे आहे तर ते करायचं आहे. जेव्हा आपण विधिवत भगवान विष्णूंची पूजा करून एखादी सेवा करतो तेव्हा त्या सेवेचं आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होतं. तर या दिवशी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली वस्तू दान करायची आहे ते म्हणजे तूप. तर अगदी तुम्ही एखादा तुपाचा डब्बा किंवा पाव किलो, अर्धा किलो जितकं तुम्हाला शक्य होईल तेवढं तुम्हाला तुमच्या यथाशक्तीनुसार तूप जे आहे तर ते एखाद्या गरजू व्यक्तीला दान करायचं आहे. या दिवशी जर आपण तुपाचं दान केलं तर आपल्या मुलांची भरभरून प्रगती होते, मुलांची बुद्धी तल्लख होते, तसेच घरामध्ये सुख शांती समृद्धी ही नांदत असते आणि घरामध्ये पैसे येण्याचे मार्ग मोकळे होतात, कर्जातून आपली सुटका होते. आणि म्हणून तुम्ही उद्याच्या दिवशी तुपाचं दान आवर्जून करा. जर तुम्हाला एखाद्या गरजू व्यक्तीला तूप दान करणं नाही शक्य झालं तर तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये जो दिवा लावता तर त्या दिव्या लावण्यासाठी सुद्धा तुम्ही तुपाचं दान जे आहे तर ते करू शकता. यानंतर दुसरे दान जे आहे तर ते म्हणजे जलदान, यालाच पाणीदान असं सुद्धा म्हटलं जातं. जर या दिवशी आपण पाण्याचं दान केलं तर आपल्या संपत्तीमध्ये भरभरून वाढ होते, आपली दिवसेंदिवस प्रगती होत असते आणि आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळतं. सोबतच शनिदेवाची कृपादृष्टी ही आपल्यावरती कायम राहते, म्हणून तुम्हाला उद्या पाण्याचं दान हे सुद्धा आवर्जून करायचं आहे. आता तुम्ही या दिवशी बघा गरजू व्यक्ती असतात तर त्यांना तुम्ही पाण्याच्या बॉटल्स या दान करू शकता किंवा तुम्ही एखादी गाय दिसली तर तुमच्या घरीच एखादी गाय असेल तर त्या गायीला सुद्धा तुम्ही पाणी प्यायला देऊ शकता. यातून सुद्धा तुम्हाला पाणी दान केल्याचं पुण्यफळ जे आहे तर ते प्राप्त होतं. यानंतर पुढचं दान जे आहे तर ते म्हणजे केळीचं दान. तर बघा भगवान विष्णूंना पिवळा रंग हा अतिशय प्रिय आहे, म्हणून त्यांच्या पूजेमध्ये केळी जी आहे तर ती आवर्जून प्रसादामध्ये ठेवली जातात आणि म्हणून या दिवशी आपल्याला होईल तेवढी केळी केळी जी आहे तर ती प्रसाद म्हणून मंदिरामध्ये किंवा इतर कुठेही तुम्हाला जर केळी दान करणं शक्य झालं तर आवर्जून केळीचे फळ आहे तर त्याचं दान करायचं आहे. या दानातनं मिळणारं फळ जे असतं तर ते आपल्याला खूप अनंतपटीने प्राप्त होत असतं आणि जेव्हा आपली वाईट वेळ सुरू असते तर तेव्हा हे पुण्य जे आहे तर ते आपल्याला कामी येत असतं आणि म्हणून आपली वाईट वेळ जी आहे तर ती सहज निघून जाते असते आणि संकट अडचणी या सुद्धा आपल्या दूर होत असतात. म्हणून तुम्ही उद्या केळीचं दान सुद्धा करू शकता. तर अशा पद्धतीने या तीन वस्तूंचं दान जे आहे तर ते तुम्हाला उद्या एकादशीला आवर्जून करायचं आहे.
या तीनपैकी तुम्हाला एका जरी वस्तूंचं दान केलं तरीही चालेल, पण या दिवशी चुकूनही तुम्हाला तांदळाचं दान हे अजिबात करायचं नाही. असं म्हटलं जातं की एकादशीला तांदूळ दान करावं, पण योगिनी एकादशीला चुकूनही तांदळाचं दान करू नये असं आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं आहे. म्हणून तुम्ही तांदूळ सोडून इतर कोणत्याही वस्तूंचं दान हे करू शकता. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.